चला या या.
आ, प्रेम बरोबर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ.
आहा! प्रेम वरवर लग तुझा,
आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला.
असं चला ड्युटी तुमच्यासारखं गाणं लावलंय. चला
पाखरा आझाद केल तुला, पाखरा आझाद केल तुला.
अरे पाखरा आझाद केलं तुला,
लय पळू नको,
लय पळू नको.
प्रेम बरोबर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ. प्रेम बरोबर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
स्वतः पायी ठेवलं ना तर नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा, नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
स्वतः पायी ठेवलं ना तर नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा, नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी. धोका देऊन तूच म्हणती धोका तू दिला, धोका देऊन तूच म्हणती धोका तू दिला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
पाखरा आझाद केल तुला पाखरा आझाद केल
तुझ्या जवानी नगे तुझ्या इशाऱ्यान ग, तुझ्या जवानी नग तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या काळजावरी घाती नाही. ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव,
ड्रायव्हरला जीव थोडा लाव,
जीव थोडा लाव पोरीला, ड्रायव्हरला जीव थोडा लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
तुझ्या जवानी नग तुझ्या इशाऱ्यान ग,
तुझ्या जवानी नग तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या काळजावर घातला का. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव
पोरीला, ड्रायव्हरला जीव थोडा लाव,
ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, ड्रायव्हरला जीव थोडा लाव. म्हणून मुरळीबाई, ड्युट्या आता दुसरा बसलेला आहे.
हा
ह्या ड्युट्या आता तुमच्या मनासारखा आहे.
ह्या
आता या ड्युट्याला चांगला मान द्या.
ह्या ड्युट्याची काही कसर ठेवू नका.
हा
ह्यो लय टापट ड्युटी आहे जरा.
वा वा वा.
आ
हे, आता काय ड्युटीला बी आहे का बाहेर बसायचं?
ए, अजिबात नाही.
आता अंबाबाईचं कुंकू लावा.
हा आता चांगला मेकअप झाला पाहिजे बाई. ड्युटी कसा सजला पाहिजे.
वा वा वा.
हा
बघ रे दिवट्या कसा का बसतोय आता.
हा त्याला बी आता गारट्याचा मोह हात लागतोय.
गारट्याचा मोह हात लागतोय.
मग काय ते बी म्हणतात दण जाती माझी.
हॅलो. वा वा, बघ आता ड्युट्याला मिशिया.
हा बघ कसा केला आता केडगाव चौफुला.
कुंकून गाडी आली तरी उभा राहील नाही का?
हा मग काय
लाल दिवे लावले. आता ह्या दिवट्याला आता एका गाण्यावरती नाचायला घ्या.
अल्बमचं गाणं घ्या.
कोणत्या आगम कोणत्या आगमचं गाणं घ्यायचं?
कोणाला म्हणून तो विठ्ठल बरोबर. हा
चला ड्युटी पाहुणा आणलंय
एका गाण्यावर दिवट्यानी देवाच्या दारामध्ये हजेरी द्यायची आहे.
नाजूक नाच आलंय, होता होता नाच.
चला ड्युटीवर ड्युटीवर दुसरे बसा कोणीतरी.
पडत्यात. हा धनु मामा बसा, धनु मामा तुम्ही बसा. असं हा या
चला अल्बम. आया अग बाय अग बाय अग बाय
आहा
अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही. अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही.
अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही. अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही.
अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही. अग बाय अग बाय अग बाय पिल्लू विना रंगच नाही.
अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही. अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही.
कुठं गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर.
त्याच्यासाठी जीव सुद्धा आधार, त्याच्यासाठी जीव सुद्धा आधार,
ए कुठं गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर.
त्याच्यासाठी जीव सुद्धा आधार, त्याच्यासाठी जीव सुद्धा आधार.
कृष्णा माझ्या जीवनी असा काय, कृष्णा माझ्या जीवनी असा काय, या पिल्लू बिना रंगच नाही. अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही.
अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही. अग बाय अग बाय अग बाय जानो विना रंगच नाही.
घुंगरू पैंजणात पायात वाजल, घुंगरू पैंजणात पायात वाजल. तुझं निमाज लपड गावात गाजल, तुझं निमाज लपड गावात गाजल.
तुझं माझं लफड गावात गाजलं, तुझं माझं लफड गावात गाजलं. घुंगरू पैंजणात
पायात वाजल,
घुंगरू पैंजणात
पायात वाजल. तुझं निमाज लपड गावात गाजल, तुझं माझ लपड गावात गाजल, तुझं निमाज लपड गावात गाजल.
तुझं माझं लफड गावात गाजलं, तुझं माझं लफड गावात गाजलं.
आहा. अगं देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. तिला फिरवीन माझ्या गाडीवर, हे गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, हे फिरवीन माझ्या गाडीवर, हे गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर,
फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, फिरवीन माझ्या गाडीवर.
गाडीवर हे हे आहा हे हे आहा हे हे आहा हे आहा. बरसा पानी पानी में आग लगाई, आग लगी दिल में तो दिल को तेरी याद आई, तेरी याद आई तो दिल उठा मेरा भीगा बदन. अब तू ही बता ओ सजन मैं क्या करूं. हे हे आहा हे हे आहा
हे
हे I love you प्यार कर तू झाला मला प्रेम झाला, I love you प्यार कर तू झाला मला प्रेम झाला. मार डाला मार डाला तूने मार डाला, I love you प्यार कर तू झाला मला प्रेम झाला, I love you प्यार कर तू झाला मला प्रेम झाला. जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है, जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है.
कोई कॉलेज की और नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की, मेरे कॉलेज की एक लड़की,
मेरे रश्के कमर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया.
मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया.
मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. बरकती गिर गई, बरकती गिर गई, बात ही कर गई, आग ऐसी लगाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया.
मेरे रश्के कमर तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
कब आओगे, कब आओगे, किस्मत जाने खुदा होगी क्या, कब आओगे.
देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए जाए.